नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घर स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्ही अनेक प्रकारच्या टिप्स वापरून पाहता. विशेषतः घरातील मंदिराची स्वच्छता करणे हे मोठे काम आहे, परंतु वेळोवेळी मंदिराची स्वच्छता करणे आवश्यकही आहे. घराचे मंदिर हा एक असा भाग आहे की ज्यामध्ये देवाच्या निवासासोबत सकारात्मक ऊर्जा देखील निवास करते. म्हणूनच या जागेची चांगली स्वच्छता घरामध्ये सुख समृद्धीचे कारण बनते. मित्रो, विशेषतः संगमरवरी मंदिराची स्वच्छता करताना ते स्वच्छ करणे सोपे नाही आणि साफसफाई करूनही त्याचा पिवळसरपणा दूर होत नाही. मंदिरात अनेकदा अगरबत्ती आणि दिवे लावले जातात. त्याच्या धुरामुळे संगमरवरी मंदिरात काळे डाग दिसू लागतात आणि अनेक वेळा साफसफाई करूनही ती व्यवस्थित साफ होत नाही. संगमरवरी मंदिराच्या शुभ्रतेमुळे ते लवकर घाण दिसू लागते. मित्रो, आजच्या व्हिडिओत पांढरे मंदिर स्वच्छ करण्यासाठी कोणत्या सोप्या टिप्स आहेत त्याविषयीची माहिती जाणून घेऊया. मित्रो, मंदिरात ज्या ठिकाणी दिवा लावला जातो त्या ठिकाणी अनेकदा तेलाच्या खुणा पडतात. या खुणा इतक्या हट्टी असतात की ते कोणत्याही क्लीनरने सहजासहजी काढले जात नाही. असे तेलकट डाग साफ करण्यासाठी तुम्ही तेलकट भागावर थोडे कॉर्न फ्लॉवर टाका. तेल लावलेल्या जागेवर कॉर्न फ्लॉवर टाकल्यावर 5 मिनिटे तसेच राहू द्या. जर तुमच्याकडे कॉर्न फ्लॉवर उपलब्ध नसेल तर तुम्ही त्यात गव्हाचे पीठ देखील वापरू शकता. 5 मिनिटांनंतर कॉर्नफ्लॉवरमध्ये तेल पूर्णपणे शोषले जाईल. तुम्ही ते कापडाने धुवून काढू शकता. फक्त 5 मिनिटात तेलाचे डाग पूर्णपणे काढून टाकले जातील. बेकिंग सोडाचा वापर. मित्रो, संगमरवरी मंदिर स्वच्छ करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे बेकिंग सोडा आणि लिंबू वापरणे. ते वापरण्यासाठी अर्धा लिटर पाण्यात अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा लिंबाचा रस मिसळा आणि त्यात डिश वॉशिंग लिक्विडचे 3-4 थेंब टाका आणि ते चांगले मिसळून द्रवण तयार करा. या द्रवणात मऊ स्पंज बुडवून संपूर्ण मंदिर स्वच्छ करा. मंदिराच्या जाळ्या स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ टूथब्रश वापरा. हे द्रव टूथब्रशने संगमरवरी मंदिराच्या प्रत्येक जाळ्यात लावा आणि चांगले घासून घ्या. अशा प्रकारे संपूर्ण मंदिरात जिथे जिथे खुणा दिसतील तिथे तिथे हे द्रव वापरावे. बेकिंग सोडा द्रव 5 मिनिटे तसेच ठेवा. नंतर ओल्या कपड्याने मंदिर पुसून टाका आणि ते नंतर पूर्णपणे स्वच्छ होईपर्यंत ओल्या कापडाने स्वच्छ करा. व्हिनेगर आणि लिंबूचा वापर. मित्रो, व्हिनेगर नेहमीच चांगला क्लीनर म्हणून काम करतो. विशेषतः तुम्ही जेव्हा संगमरवरी मंदिर स्वच्छ करता तेव्हा व्हिनेगरचा वापर केल्याने संगमरवरी मंदिराला एक चमक येते जी दीर्घकाळ टिकते. संगमरवरी मंदिर स्वच्छ करण्यासाठी 1 लिटर पाण्यात 1 कप व्हिनेगर घाला आणि त्यात एक लिंबाचा रस पिळून घ्या. सर्व साहित्य चांगले मिसळा आणि हे द्रावण मऊ स्पंजने मंदिरावर लावा. त्यात व्हिनेगरचे हे मिश्रण 5 ते 8 मिनिटे तसेच ठेवा आणि नंतर पाण्याने स्वच्छ करा. संगमरवरी मंदिर 10 मिनिटांपेक्षा कमी वेळेत स्वच्छ केले जाईल. मित्रो, मंदिर स्वच्छ करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. संगमरवरी मंदिर ओले करण्यापूर्वी कोरडी धूळ कापडाने पूर्णपणे काढून टाका, अन्यथा धूळ ओले झाल्यावर मंदिराला तशीच चिकटून राहते आणि लवकर साफ होणार नाही. संगमरवरी मंदिर तुलनेने नाजूक आहे, म्हणून ते नेहमी मऊ कापड आणि स्पंजने स्वच्छ केले पाहिजे, अन्यथा त्यावर ओरखडे होऊ शकतात. मित्रो, संगमरवरी मंदिर स्वच्छ करण्यासाठी कधीही कठोर रसायने वापरू नका. अशी रसायने संगमरवरी मंदिराला तात्पुरती चमक देऊ शकतात, परंतु लवकरच ते धुळीला सुरुवात करतात. स्वच्छतेसाठी तुम्ही कोमट पाणी वापरू शकता. हे खूप लवकर आणि सहजपणे घाण काढून टाकते आणि संगमरवरी मंदिराला चमक जोडते. तेलाचे डाग घालविण्यासाठी नेहमी मैदा किंवा कॉर्नफ्लोअरचाच वापर करा. या गोष्टी लक्षात घेऊन संगमरवरी मंदिर स्वच्छ केल्यास ते सहज स्वच्छ होईल आणि लवकर घाण होणारही नाही. तर मित्रो, ही होती सणासुदीपूर्वी घरातील संगमरवरी मंदिर स्वच्छ करण्यासाठी कोणते उपाय आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.